ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. येत्या जून महिन्यामध्ये खरीपाच्या हंगामाला सुरुवात होत असल्याने शेतकरी पेरणीपूर्व मशागती करीत आहेत. मागील वर्षाच्या दुष्काळाचे अनुदान खरीप रब्बी पिकांचा पीक विमा अद्यापपर्यंत मिळालेला नाही. यातच रासायनिक खते बियाणांच्या दरवाढीने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडल्याचे समजत आहे. रासायनिक खतांमध्ये मिश्र खतांचे दर प्रत्येक गोणीमागे 200 ते 250 रुपये दरवाढ झाली, तर कपाशी बियाणांमध्ये प्रति पाकिट 100 रुपये दरवाढ झाली आहे. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. येत्या जून महिन्यामध्ये खरीपाच्या हंगामाला सुरुवात होत असल्याने शेतकरी पेरणीपूर्व मशागती करीत आहेत. मागील वर्षाच्या दुष्काळाचे अनुदान खरीप रब्बी पिकांचा पीक विमा अद्यापपर्यंत मिळालेला नाही. यातच रासायनिक खते बियाणांच्या दरवाढीने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडल्याचे समजत आहे. रासायनिक खतांमध्ये मिश्र खतांचे दर प्रत्येक गोणीमागे 200 ते 250 रुपये दरवाढ झाली, तर कपाशी बियाणांमध्ये प्रति पाकिट 100 रुपये दरवाढ झाली आहे.